आश्वासन नकोय आम्हाला, शब्द नकोय, शब्द आश्वासन खूप झाले, आम्हाला आमच्या हक्काचा पगार पाहिजे. पण माझी सगळ्या शिक्षकांना विनंती आहे, आता आपल्या शिक्षक समन्वय संघाची वज्रमूठ करायची वेळ आलेली आहे. सगळ्यांनी हात वर करायचे आहेत आता. लाडक्या बहिणींनो, वज्रमूठ करायची वेळ आलेली आहे. मला वाटलं होतं की आता वज्रमूठ आपली झाली, निर्णय लागणार आहे, पण जर निर्णय लागला नसेल तर आता वज्रमूठ करायची वेळ आलेली आहे. शिक्षक समन्वय संघाचे समन्वयक आपले बांधव जो निर्णय घेतील, माझी समन्वयकांना सुद्धा विनंती आहे की आता तुम्ही वज्रमूठ करून निर्णायक लढाईची सुरुवात करायची आहे. ऐनवेळचा सरकारला, अरे ते का आम्हाला वेळ देतात, आता त्यांना तुम्ही वेळ द्या. आणि 4 वाजेपर्यंत निर्णय झाला नाही तर हे सर्व शिक्षक काय करतील ते शिक्षक समन्वय संघ ठरेल. आणि म्हणून माझी विनंती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासातलं एक उदाहरण मुद्दाम सांगणार आहे तुम्हाला, हे उदाहरण आजची प्रेरणा बनली पाहिजे. मला वाटलं होतं शिक्षक काय केलं होतं शिवाजी महाराजांनी, तसं आपण संख्येने 67,000 आहोत बरं का, पण आता मी संख्येवर जाणार नाही. ज्ञानेशभाईने सांगितलंय जेवढे सोबत आहेत तेवढे मावळे घेऊन आपल्याला लढाई जिंकायची आहे. जेवढे सोबत आहेत किती माहित नाही, मी मोजले नाही, पण हे जमलेले मावळे कमी नाहीत बांधवांनो, हे जमलेले मावळे कमी नाहीत. मागील 15 वर्षाच्या आंदोलनाचा इतिहास तुम्हाला सांगतो, हेच मावळे लढाई जिंकणार आहेत, हेच मावळे लढाई जिंकणार आहेत. आम्हाला आता दुसऱ्या मावळ्याची गरज नाही, पण यातला एकही मावळा रण सोडता कामा नये, मैदान सोडता कामा नये. जेव्हा तानाजीच्या पोराचं लग्न होतं, माझा तानाजी शिवबाकडे जातो आणि म्हणतो, राजा लग्नाला यायचं बरं का, अत्यंत सुखाचा आनंदाचा दिवस आहे राजा माझ्या. त्या क्षणाला छत्रपती शिवाजी महाराजाची नजर जाते कोंढाण्याकडे आणि शिवबा म्हणतात, नाही ताना, तुमच्या मुलाच्या लग्नाला मी येऊ शकत नाही, कारण आम्हाला कोंढाणा जिंकायचा आहे. मी तुम्हाला आता घरी फोन करा आणि घरी फोन करून सांगा, कुणाला आईचा फोन येईल, कुणाला ताईचा फोन येईल, कुणाला प्रिन्सिपलचा फोन येईल, कुणाला पत्नीचा फोन येईल, कुणाला आपल्या मुलाचा फोन येईल, कुणाला आपल्या मुलीचा फोन येईल. त्यांना सांगा की आता मला कोंढाणा नावाचा टप्पा वाडीचा शासनाचा जिंकायचा आहे. आता माघार नाही, आता अजिबात माघार नाही. आणि मग तेव्हा तानाजी म्हणतोय, लग्नानंतर होईल राजा, आधी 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 कोंढाण्यावर भगवा फडकवायचा. आणि त्याच क्षणाला मुलभर आहेत, एकीकडे सूर्य, एकीकडे तानाजी, दोघं निघाले कोंढाण्याकडे. कोंढाण्यामध्ये कोण आहे? कोंढाण्यावर आताच निगरगट सरकार आहे, उदयभान त्याचं नाव. आताच निगरगट सरकार आहे ते. तुम्ही छत्रपतीचे वारसदार असाल, 4 पर्यंत आमचा निर्णय झाला पाहिजे, अन्यथा शिवाजी महाराजांच्या विरोधातली सगळी पिलावर आम्हालाही माहिती आहे. आम्ही इतिहास शिकवतो ना. अरे उदयभानाचे तुम्ही वारसदार आहात, कोंढाण्याला वेढा देऊन बसलात, पण आमच्याकडे तानाजी सूर्याजी नावाचे शिवरायांचे मावळे तो तो वेढा मोडून काढल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी फक्त एक करायचंय, लढता लढता जेव्हा तानाजी धारातीर्थी पडला, सगळे मावळे धावत होते, त्यावेळेस सूर्याजी नावाच्या मावळ्यांनी परतीची दोर कापून टाकली आणि सांगितलं, अरे मित्रा भागुबाई सारखं का पळताय, तुमचा बाप इथं मरून पडलाय, तोपर्यंत लढायचंय, एक तर उड्या टाकून मरा नाहीतर लढून मरा. परतीचे दोर कापले गेले. माझी सगळ्या शिक्षक बांधवांना विनंती आहे, आज इथं परतीचे दोर कापून टाकायचे आणि शासन वाढीचा आदेश आपल्याला घेऊन जायचा आहे.